नमस्कार, कांदा मार्केटचे रेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राहता नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर 4268 क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी 700 तर जास्तीत जास्त 1400 रुपये मार्केट राहतामध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आवक जी आहे नेहमीच मापात पाहायला मिळत आहे, मात्र बाजारभावात या ठिकाणी मोठी वाढ या ठिकाणी होणे अत्यंत गरजेचे आहे. यानंतर सातारामध्ये बघितलं तर जे आहे सरासरी या ठिकाणी 1500 रुपये तर जास्तीत जास्त 2000पर्यंत मार्केट सातारामध्ये पाहायला मिळत आहे. 270 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये बघितलं तर जे आहे कमीत कमी 1000 तर जास्तीत जास्त 2000पर्यंत मार्केट आहे. सरासरी मार्केट एक 1500-1600पर्यंत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी 600च फक्त बाजारभाव आहे, तर जास्तीत जास्त 1100 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे 6 रुपयापासून 11 रुपये किलोपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 6700 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटच्या ठिकाणी झाले पाहिजे, तर शेतकरी मित्रांना या ठिकाणी परवडेल. सध्या उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.